महाराष्ट्रात खंडोबा आणि कर्नाटकात मैलार या नावाने ओळखला जाणारा हा लोकदेव कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक अनुबंधाचे एक प्रकट प्रतीक आहे. मल्हारी मार्तंड भैरव हे त्यांचे संस्कृत नाव. या देवतेची लोकप्रियता एवढी व्यापक आहे की समाजाच्या सर्वच थरात त्यांची उपासना प्रचलित आहे. खंडोबांचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्टी असं 6 दिवस साजरं केलं जातं. हा खरा षड्रात्र उत्सव असतो. मार्गशीर्ष शुद्ध षष्टी म्हणजेच चंपाषष्ठी. नवरात्राचे 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी तो उपवास सोडला जातो. 6 दिवस देवापुढे नंदादीप ठेवतात. देवाला बेल, दवणा आणि झेंडूची फुलं फार प्रिय म्हणून ती आठवणीने वाहतात. खंडोबाच्या उपासनेत भंडारा हळदीची पूड फार महत्वाची आहे. खंडोबाच्या कुलधर्मासाठी आणि चंपाषष्ठी या दिवशी नैवेद्य म्हणून जोंधळे शिजवून त्यात दही आणि मीठ घालून बनवलेला ठोंबरा तसंच भरीत आणि रोडगा हे पदार्थ असतात. देवाला नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणे म्हणजेच एका ताम्हणात विड्याची पानं, पैसे, सुपारी, भंडारा आणि खोबरे हे सगळे पदार्थ ठेवून ते ताम्हण 3 वेळा वर उचलतात आणि प्रत्येक वेळी उचलताना सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार असे जय जयकार करतात. नंतर दिवटी आणि बुधली घेऊन आरती करतात. त्यानंतर भंडारा आणि खोबरे उधळून प्रसाद वाटला जातो. श्री खंडेरायांची 5 प्रतीकं आहेत. पहिलं प्रतीक लिंग, हे स्वयंभू, अचल किंवा घडीव असतं. दुसरं प्रतीक तांदळा, ही एक प्रकारची चलशिळा असून टोकाखाली ती निमुळती होत जाते. तिसरं प्रतीक मुखवटे, हे कापडी किंवा पिटली असतात. चौथं प्रतीक म्हणजे मूर्ती, या उभ्या किंवा बैठ्या किंवा घोड्यावर असतात. काही धातूच्या तर काही दगडाच्या असतात. आणि पाचवं प्रतीक म्हणजे टाक, घरात पूजेसाठी सोन्याच्या किंवा चांदीच्या पत्र्यावर बनवलेल्या प्रतिमा. अशा वेगवेगळ्या रूपात आपल्या चालीरीतीनुसार खंडोबांची पूजा अर्चा केली जाते. रविवार हा खंडोबांचा दिवस असतो. भगवान शंकरांनी मणिमल्ल या 2 उन्मत्त राक्षसांचा वध करण्यासाठी हाती खड्ग धारण केल्यामुळेच या खड्गधारी शिव अवताराचे वर्णन खंडोबा असे झाले. मात्र मरण्यापूर्वी मल्ल या दैत्याने देवाची स्तुती केली आणि मल्लासुराची वृत्ती बदलल्याचे पाहून देवाने सुद्धा त्यास वर दिला आणि त्या वरानुसार देवाचं नाव घेण्याआधी मल्हारीचे नाव घेतले जाऊन मार्तंड भैरवास मल्हारी मार्तंड असे संबोधले जाऊ लागले.
महाराष्ट्र आणि कर्नाटकात प्रामुख्याने खंडोबाची स्थानं असतात, जिथे नियमित अशा यात्रा आणि जत्रा होतात. भाविक त्या त्या ठिकाणी जाऊन कुलपरंपरेनुसार पूजा अर्चा करून देवदर्शन घेतात, अनुष्ठान सुद्धा करतात. हाती दिवटी आणि बुदली घेऊन आरती करतात, तळी भरतात. हळद आणि भंडारा देवाचे नाव घेऊन उधळतात. देवाच्या नावाने गोंधळही घालण्यात येतो, जागरण केलं जातं. ज्यांचं कुलदैवत खंडोबा असतात त्या प्रत्येक घरात एखादं लग्न ठरल्यानंतर लग्नाआधी वधूवरांकडील संबंधित मंडळी आणि लग्नानंतर नवपरिणीत जोडपं खंडोबाच्या दर्शनासाठी नक्की जातात. घरी आल्यावर जागरण गोंधळाचा आणि प्रसादाचा कार्यक्रम केला जातो. मल्हारी मार्तंड श्री खंडोबांचे अवतार कार्य महान असून श्री खंडेराय चरित्र आणि महात्म्य अत्यंत श्रवणीय आहे. खंडोबांची प्रथम पत्नी म्हाळसा रूपात प्रत्यक्ष पार्वती देवी आहेत. म्हाळसेची पूर्वजन्मीची सखी जयाद्री ही बानूच्या रूपात खंडेरायांची दुसरी पत्नी आहे. आजही ही कथा जागरण आणि गोंधळाच्या अनेक गाण्यातून सर्वत्र गायली जाते. मंडळी, तुम्ही सुद्धा खंडोबांचे भक्त असाल आणि तुमचे कुलदैवतही खंडोबा असेल तर कमेंट बॉक्समध्ये येळकोट येळकोट जय मल्हार असं नक्की लिहा. येळकोट येळकोट म्हणण्यामागे दोन अर्थ आहेत. कानडीमध्ये येळू म्हणजे 7 आणि कोट म्हणजे कोटी. 7 कोटींच्या संख्येने धनधान्य संपत्ती आमच्या घरी असू दे अशी प्रार्थनारूपी भावना त्यामागे असते. तसेच युद्धामध्ये त्यांचे सैन्य देखील 7 कोटींचे होते, म्हणून तळ आरती करताना येळकोट येळकोट जय मल्हार असे म्हटले जाते. खंडोबा हे महाराष्ट्राचे तसेच कर्नाटकाचे देखील लोकप्रिय दैवत आहे. मणिमल्ल दैत्यांचा पराभव करून कलियुगातील दुष्टांचा संहार करण्यासाठी मार्तंड भैरवाने जेजुरी गडावर कायमचे वास्तव्य स्वीकारले. ते जागृत स्थान अतिशय भव्य दिव्य आहे. जेजुरी गडाच्या सुमारे 200 पायऱ्या चढून वर गेल्यावर मल्हारी मार्तंडाचे म्हणजेच खंडोबाचे दर्शन होते. 9 लाख पायरीचा डोंगर असेही या देवस्थानाच्या डोंगरास म्हटले जाते. देऊळ अतिशय सुंदर आहे. भव्य सभामंडप आणि गाभारा असलेल्या या देवळात खंडोबाची मूर्ती आहे. म्हाळसा, मणिमाला आणि खंडोबा अशा 3 सुबक मूर्ती देवळात आहेत. देवळात तलवार, डमरू आणि परळ या पुरातन वस्तू जतन केलेल्या आहेत. अतिशय जड अशी पुरातन तलवार उचलण्याचा एक अवघड खेळ देखील इथे दरवर्षी खेळला जातो. तलवार उंच धरून जास्तीत जास्त वेळ उचलून धरणाऱ्याला बक्षीस देखील देण्याची पद्धत आहे. दसऱ्याच्या दिवशी इथे मोठी यात्रा भरते. तसेच सोमवती अमावस्येला देखील भाविक इथे दर्शनासाठी गर्दी करतात. जेजुरीचे शिखर आणि समोरच्या मोठ्या दगडी कमानी यांचा प्रमाणासह तोल मराठी वास्तुकारांनी उत्तम साधला होता. दुर्दैवाने शिखर शिंगणापूर तीर्थक्षेत्राप्रमाणेच इथेही दाक्षिणात्य शैलीचे या वास्तूशी पूर्ण विशोभित असे शिखर नव्याने बांधण्यात आले आहे.
देवळाच्या ओवऱ्या आणि समोरचा ओटा यांवर टोकदार दगडी कमानी आहेत. गडावर जाताना वाटेत नगरपालिकेने सुंदर उद्यान तयार केले आहे. देवळात प्रवेश करताना उत्तरेच्या दरवाजावरच देवाचा नगारखाना आहे. पूर्वाभिमुख असणाऱ्या देवळासमोर 7 मीटर व्यासाचे आणि पितळी पत्र्याने मढवलेले मोठे कासव आहे. यावर भंडारा आणि खोबरे उधळण्याचा नवस फार लोक करतात. खंडोबाच्या नावानं चांग भलं असा जयघोष करत या भंडाऱ्याची उधळण होते. तळी भरणे हा एक विधी असतो. ताटात खोबरे आणि भंडारा घ्यायचा. पूजा करून तळी त्रिवार डोक्यावर घ्यायची आणि मग खोबऱ्याची उधळण करायची. खंडोबा ही सकाम देवता आहे. नाना फडणवीस यांनी नवसा प्रित्यर्थ 1 लाख रुपये देवाला वाहिले होते. 25,000च्या मूर्ती केल्या, दगडी मंडपी रुपयाने मढवली आणि उरलेल्या रकमेतून सोन्याचे मुखवटे तसेच इतरही बरीच सामग्री वाहिली. मंदिरात चांदी पितळेचे 3 मूर्ती जोड होते. एक सोन्याचा जोड इसवी सन 1942च्या सुमारास चोरीला गेला. बाकीचे शिल्लक आहेत. खंडोबाच्या यात्रा आणि जत्रा चैत्र, पौष आणि माघ या 3 महिन्यात शुद्ध द्वादशी ते वद्य प्रतिपदा हे 5 दिवस, मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्ठी असे 6 दिवस आणि वर्षातील सर्व सोमवती अमावस्या आणि अश्विन शुद्ध प्रतिपदा ते दशमी अशा 10 दिवस भरतात. कावडी घालणे, वाघ्या मुरळीकडून जागरण किंवा तळी भरणे, बगाड किंवा गळ टोचून टांगून घेऊन देवास प्रदक्षिणा घालणे, लंगर साखळी तोडणे, विस्तवावरून चालणे अशा अनेक प्रकारे इथे नवसपूर्ती करण्यात येते. पौषी आणि माघी पौर्णिमांच्या यात्रांसाठी वराड, खानदेश, कोकण इत्यादी भागातून उपासक येतात. नवरात्रातही देवाचा मोठा उत्सव असतो. जेजुरीस अनेक भक्तगण महाराष्ट्रातून नित्यनियमाने येतात. खंडोबा हे शिव, भैरव आणि सूर्य या 3 देवतांचे एकत्रित स्वरूप आहे. म्हणूनच खंडोबाचा उपास रविवारी करण्यात येतो. कडे पठारावर सुमारे 300 मीटर उंच डोंगरावर आणि 5 किलोमीटर अंतरावर मुख्य देऊळ आहे. किल्ला कोटा हे महत्वाचे स्थान खाली आहे. गेल्या अनेक शतकात सर्व जाती जमातीच्या भक्तांनी दगडी पायऱ्या, दीपमाळा आणि कमानी उभारल्या आहेत. या सर्व बांधकामात मराठी वास्तुकला आणि निसर्गाशी समरसता दिसून येते. दीपमाळांचे अनेक प्रकार, कमानीवरील उत्तम भित्तिचित्रे आणि नक्षी पाहिल्यावर जेजुरीच्या गतवैभवाची कल्पना येते. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.